गणभाऊ या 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 बस भाऊ बस
बसा बसा बसा.
अरे चल.
भाऊ बस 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 बस. काय चाललंय तुझं? काय
तुझं काय चाललंय कसं?
ए, याला कोण आणला सर?
असू दे, बस बसून दे, बसून दे, अरे बसून दे, अरे बसून दे, बसून दे, बसून दे,
अरे बस दे.
शाळा सुट्टी आज, बसू दे.
बसून दे. ए ए आगाव बुड्याचा आहे का काही?
काय पोरं काय कशाला?
यार बस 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 बस, ए बस, ए बस, आर बस, ए बस, आर बस, बस, ए बर बस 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 बस, राहू दे राहू दे.
चल चल निघ.
अरे लागतंय की बस.
अरे लागतंय बस.
काय लागाय
अरे बस.
आर बस खाली खाली बस.
बस इथे खाली बस, खाली बस.
लय नाटक करतोय लागा चालून झालंय मग.
अरे काय झाले विनय तुला? काय मला काही कळना.
काय काम नाही लागा, माझी काम लागा बंद पडल्यात माहिती आहे का तुम्हाला?
काम बंद पडली तुझी.
अरे लॉकडाऊन मुळे काम आहेत का देवर लागा रानात जाऊन जाऊन लागा खरंच लागा गुडघ्या पायाच्या पेंढऱ्याला दुखायला लागल्या, ती बाहेर आणून आणून आणून.
मग काय तर करायचं काय आहे का नाही?
अरे काय त्याच्या शेवट पर्यायच नाही तर दुसरा.
दुसरं काय तर काढाय पर्याय.
सकाळची शान काढायला लागते लागा, पाठी पाठी भर लागा, पेटात ना पेटा का माझं लवणीत दुखायला लागले.
हा.
काय लागा काय काय
लगा बसून लगा कंटाळा आलाय लगा.
मग लागे असताना जा पाठवून जा रानात.
लगा विन्या, सान्या पडलं लगा.
लागले का लागले का?
बघ लागा भावा लागले का रे?
लगा सान्या पाणी पडलाय रे.
काय लागा सन्या, अरे येड्या लागलं नाही ना तुला कुठं काय?
नाही लागलं.
बस चालतंय चालतंय, बस बस
रानात पाठवून
बर बसा बसा, काय तर करूया आपण. बसा.
बसा बसा या बसा
बस बस बस. काय
ए बसा
बसा
आज तू आला
खाली सान्या, बसा.
बसा या बसा बसा.
बस.
ए भैया बस.
सन्या लागलं नाही ना तुला?
नाही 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 व्यवस्थित आहे.
बघते की रे, बस बस. नाही लागा पोरग पडलं असतं, डोकं बिकं फुटलं असतं, केवढ्यानं पडलं असतं, आपली चेष्टा तेवढी झाली असती.
अरे लय जोरात पडलं असतं काय.
हो.
लगा
अरे विन्या काय तर कर की जुळणीचं काय दोघं.
काय काय करा
बोकडा.
सन्या, रानात जाऊन पार्टी करा. आहे रे आहे माझ्या मोठ
अरे बोल की विन्या, काय आहे?
काय आयडिया कसली?
चेष्टा करत नाही. सोम्याकडे चार बोकड आहेत, पाच शर्ट आहेत, त्याच्यात एक बोकड रात्री हाणूया.
अरे
काय सांगतो?
काय मी आहे पट्ट्या, तुम्ही तुम्ही टेन्शन मी आहे की लागा तुम्हाला.
मग त्याला काय झालं?
मग तुझं तुझं बोकड जाते वर.
अरे काय येडा झाला ना खायला बोकड.
अरे बघ आपल्याला पार्टीला पाहिजे, तू का टेन्शन
आपल्याला
मग तुझं
घ्यायला लागला?
पार्टीला झालं म्हणजे बास
बस खाली.
बोकड तुझं बोकड जाते वर का?
लय झाले.
बस.
ए लगा दुसऱ्याला बोकड काय लगा काय
हा
अरे
खायचं
मग
आपल्याला खायला झालं बास.
अरे तू बस खाली. तू तुला
ए तू बस खाली, तुला काय कळत नाही.
बस खाली.
एवढा एवढा तुकडा भेटला बाहेर झाली की तुझ्या अंगापुरता कशाला पाहिजे तुला
तुला बस बस झालं सर बस.
हा
येऊन?
नाही नाही मला मोठा
ए
विन्या तू बघ रे.
पाहिजे.
बोकाड आणायचं काम माझं आहे, तुम्ही नुसतं मला साथ द्या.
होय.
हा
दिले काय भांडी पण
येतोय ना येण्या देतो, टेन्शन
नाही तुम्ही
दिली आम्ही दिली
घेऊ नको.
टेन्शनच घेऊ नका. मी रात्री कसा तू बोकाड, तुम्ही नुसतं माझ्या संग पाठीमागे या.
दिली दिली.
चला चला
आता
येतोय ना, चला.
चला चला
सोम्याकडे जाऊया.
ए सान्या चला.
थांबा ऐकून तर घ्या.
अरे बोल की आता विन्या, काय झालं?
चला ऐकून घे आता झालं.
तिथं जाऊन बोलूया.
अरे विषय काय?
अरे विन्या तुझ्या आईला मला पटली, जाऊया का?
होय लागा भारी आहे.
अरे जायचं आहे पण ऐकून घे.
अरे
भारी आयडिया तुझी.
हा चल चल
काय महत्वाचं झालं माहितीये का?
काय झालं विन्या?
तो रात पाहिला आहे का दिवस पाहिला? आधी सोम्याला इचुऱ्या जाऊन तिथं.
विचार एक सोन्याला.
सोम्या म्हणला का नाही दिवस पाहिला आहे, मग आपल्याला चांगलाच मोका आहे. आणि रातच पाहिला म्हणला त्याच्यापेक्षा चांगला मोका आहे.
बर
चला जाऊन बघू.
चला
चला चला.
ए चला चला चला.
काय त्याला उचलायचं
लागला.
हा हा चल चल. या रे या बोकड्याला.
तीन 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 किलो कांदा फक्त आणा. पूर्ण खायचं नसतं.
बर बर चालतंय, चला.
अरे अरे पोरा पट आळू जाय काय मरशील.
ए हळूहळू जावा रे.
आईला दादा कुठं पोरं गेली ती? काय तर सारखी असते ती. आज कुठं मारा गेली ती काय माहित. लगा आली का पनवती?
लगा
आईला नाव काढूस पर्यंत पनवतींच हीच आहे. आले पनवती.
लगा एक सुद्धा पोरगं दिसलं नाही. बोकड किती लागा?
ए बोकडाला हात लावू नको बाबा.
ए
ए अर्गा बस की.
काय सोन्या,
ए काय झाले?
अरे
हा सोम्या आज कामाला नाही गेला?
ए अरे बोकाड आहे, बोकाड आहे बाबा.
ए सोम्या कामाला नाही गेला?
अरे बारी बोकड आहे.
नाही आज रात्र पाय.
एकच नंबर.
एक नंबर झालं.
एकच नंबर बघ बोकड.
चला तुम्हाला प्लॅन सांगतो. चला चला चला.
चला चला चला.
चला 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 पटकन चला. नियोजन करूया, फटाफट नियोजन करूया.
हा नियोजन आपलं परफेक्ट आहे बरं का. झाले आता आयडिया आपली चांगली. तुम्हाला सांगितलं माझी मी माझी सोय केली काय
बोल की होय.
हा बर बर.
संध्याकाळ रातच्या पार्टीत. आता तुमचं बघा.
मी मसाल्याचं बघतो बघ.
बरं चल.
मी पाणी आणतो.
मसाला
आला का पाणी कशाला, चटणी आणि की पाणी मारता मरण तिथं.
मग काय मग चटणी आणतो मी, चटणी.
मी तर निंबू आणतो.
हा चालते. अरे वा.
मी बघू आणतो.
हा एक नंबर सगळ्यात बघून पाहिजे.
चूल करतोय.
तुझं काय?
माझं काय नाही, मग घरात का संपलंय
ये आमच्या बोकाडे.
अगा ये बाबा बोखंड उभं चला.
असंच आहे.
अरे कांद्याच काय करायचं पण?
अरे कांदा घालून लागा, तुझी डिंगरी वाढली की.
लगा वय होय.
अरे वाढू दे की कांदा महत्वाचा पाहिजे कालवणाला.
अच्छा तुला दाखवतो कांदा कुठं आहे.
लका गेला माहित आहे. चला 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 चला.
मग चला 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 पटापट चला.
अरे गेलो फिरायला गेलो होतो असंच. अरे असंच गेलो होतो वर माळाव.
का पप्प्या भाऊ जरा पाणी देतो का?
पाणी प्यायला जरा. अरे पप्या किती उशीर झालं, पाणी आणखी. बेताने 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 हे घ्या रे पाणी घ्या. बस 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 बस. जेवला का पप्या तू? पप्या धर.
बस नकोस.
कांदा.
अरे काय नको.
अरे लय महाग आहे बाबा, नको बाबा. चला चला पुढं चला. तुम्हाला सांगितलं माहित आहे ना, सोम्या गेलाय आता रातपाळीला. पाटकी ना जाऊन आणू.
काय? अरे हो, तोंड बंद केलं का? काय लागा तू मेला असं बोलतो. चला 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 लवकर. आला का कसलं झाड भाऊ करायला लागे धरकी जाम जरा. अरे असू दे, चल मामा इथे ठेवा, इथे
आयु
अरे पटकन पटकन.
तोंड धरा, जाम धरा, जाम धरा. काय रे एवढा उशीर का?
अरे जरा काम होतं लावा, काम लावलं होतं जरा त्यांनी.
बरं एक काम कर, ह्याच्यात दोघं तिघं घे, बोकड पाडकीनं का कापून ये. मी तोपर्यंत नियोजन लावतो पुढचं. जाऊ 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 लवकर लवकर जाऊ. ए बाकीची चला चला या मागे या.
अरे अवसा अरे फटाफट अरे अरे अवसा
अरे किती किलो जायला काय लय वजन.
अरे अजून काय पार्टी झाल्या नाही लगेच दारू पिलास बे.
उचला की उचला उचला उचला. ए, लवकर पळा लवकर पळा, पाट पाट पळा की रे.
अरे अरे
आत घे आत घे आत गपचूप मध्ये आत घे आत घे आत घे.
मटण
चल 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 चल.
अरे मी
ए इन्या इकडे.
काय झालं, आणलं का?
मटण आणते कापून.
आणलंय का? बारीक सगळं गेलं ना? एक काम करा, आता मी एका तासान तुम्ही माघारी या, मी तोपर्यंत कालवून सगळं करून घेतो बरं का? एका तासान, हा एका तासान तुम्ही या. मी तोपर्यंत सगळं आवरून बसतो, मग तुम्हाला फोन.
काय कांदा लिंबू सगळं कापून ठेवू काय जास्त लागेल.
हा चालतंय, तुम्ही नका टेन्शन. चला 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 चला. आपण इकडे.
गणेश शेठ कुठं आहे अहो?
काय कामावून आले बाबा आता.
बर बर, बसा बसा, झालं चप्पल. काय झाले का नाही बघाव काय त्या अक्षय कुठे गेले रे?
अरे ते दारुडे कुठे आलाय?
आला आला आला.
आला का दोन दिवस झाले जेवण नाही का मी, त्यासाठी मी ते केलं लागा. भूक लागली का असं.
चला चला जाऊ, चला चला नाही, चला चला.
अरे चल झाला असेल चला. अरे हळूच हळूच चल पाय. अरे
इन्या, अरे हो लवकर. ए इन्या, इन्या, इन्या.
ए थांबा, ए थांबा,
लगा आवर केला का लय भूक लागली.
झालंय पाच. ए लवकर लवकर पाच पाच किलो बसा बरं का.
मी नाही मला पाडदिशी वाट सगळ्याच्या पहिले मला बाबा माझे मला काय सण होणार नाही ते जेवतो.
ए ए ऐकून घ्या, बाटकीना जेवा, बाटकीना जावा आणि उद्याच्याला सकाळ आपल्या अड्डा भेटू. काय काय रात्री रात्री खाल्लेलं तुम्हाला पचलं का नाही?
काय नाही बघ. हा बाबा आम्हाला
हा बोला.
त्या तर सन्याला तर सन्याला तर
मला तर काय कांदा तर भेटला नाही बघा मला तर. तुम्ही सगळं कांदा तुम्हीच खायला काय झालं?
अरे कशाचं लागा, मला दांडाळी लागले लागा रात्री
काय
त्या सन्याला तर
कालवून मी केलं मला.
कांदा ठेवला नाही काय आलंय?
पोचलोय का? सन्याला पोचलोय.
चला होईल का त्या सण्याला तर जाऊन बघून या. चला चला चला
चला चला त्या सन्याच्या घरी चला. चला चला.
चला चला चला.
अरे त्या तिथं सन्या बसलाय. चला.
अरे सन्या तुला कुठं कुठं हुडकायचं?
किती उडत तुला माहिती आहे का?
लगा सन्या तुला घरी बघायला तिथं वाजलं की.
काय लागा?
काय झालं?
काही मला काटा लागतोय डोंगराला, मी बसतो आता मांडू सोन्या.
अरे या बस बस एक जागावर बस बस.
बस बाबा बस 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 बस.
पाय म्हणजे गादी आहे माझ्या.
मऊ मऊ लागते, मऊ लागते, मऊ लागते, बस. काय तुझे काय झाले बाबा? पोटात काय दुखायला लागले?
येण्या कालची पार्टी का आपल्याला पचलेलं नाही.
अगं आम्हाला पण नाही.
अरे तुला सांगितलेलं मी नाही तुला की सोन्याचा बोकड चिरू नको आणून म्हणून, कशाला चिरलं तुला? का पचलं नाही लागा तुला? लय जड लागत होतं ना.
अरे म्हणून तर तुम्ही खाल्ला गाचा गाचा रात्री.
मला तर पचलंय, माझं पोट तर भरलंय.
हा तुला दांडायचं लागल आता.
नाही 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 लागत.
सन्या आपण दवाखान्यात जाऊ.
मला काय पचलं नाही बघ.
नाही दवाखान्यात जाऊन का नाही गोळ्या एखादी घेऊया.
होय.
मला पण तसं झालंय बाबा.
उलटी खायला लागलं.
खरंच खाऊया मटण. हा मटण काय सोम्याचं काय पचलं नाही बाबा.
अरे विन्या, ती सोन्या काय हुडकाय लागले रे?
ए सोम्या, ए इकडे इकडे,
ए, इकडे
ए काय रे,
अरे इकडे इकडे
इकडे.
काय लागा तुमचं काय?
अरे इकडे काय उडत काय लागलाय?
थांब थांब
ये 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 ये. अरे आलास का?
ये इकडे.
ये ये ये.
बर थांब आलो, थांब.
ए त्याला काय बोलू नका.
विन्या, ती सोन्या काय हुडकाय?
काय रे,
अरे ये की इकडे.
काय लागा कामात तुम्ही हाक मारतो काय रे? कामात लागा तुम्ही एक काय?
काय झालं?
अरे काय नाही, कुत्र उडकत होतो, बघत होतो कुत्र.
आणि कुत्र्याला काय झालं?
अरे रात्री मी कामाला जाताना बोकड बोकड बांधले ना, तिथं मी कुत्र बांधून गेलेलो आणि सकाळी येऊन बघतोय तर कुत्र लागा गायब आहे लागा. बघतोय कोणी चोरून बिरून नेलंय का. थांब आलो, जातो बाबा. तुम्हाला काय बस.
का तुला सांगितलेलं बोकडा द्यायची नाही, ही खाते कुत्रा. तुला कुत्रा चारायला लावलंय वेळ, कुत्रा खाल्लास तू?
मला काय माहित आता रात्री काय तुम्हाला कळत नव्हती कापताना काय बघ बघितलं नव्हतं की तुम्ही लागा मी.
अरे काय बघितलं नाही विसर काय तू काय लागा
लगा तुला सांगितलं कुत्रा खाऊ नकास म्हणून.
अरे पुढचं ऐक तर आधी.
हा
रात्री मी पोत्यात मला भोकाड लागलं म्हणून मी पोत्यात घातलं, पण तुम्ही
म्हणून काय एवढा वजू
अरे
लागा
होता काय?
कशाला बघतो मी बोकाड आहे का कुत्रा आहे?
एवढा बजा तुला पचलं का नाही?
का
हा कुत्रा
तरी रात्री
अरे कुणाला दिलास
खायला लागलास.
अरे ऐक,
कापायला तू?
हा पचलं का नाही तुला? बोकड पचलं का नाही?
अरे ऐक की जरा. रात्री तरी म्हणते पाठीला चावल्यावानी काय ओढला रात्री अंधारात, पण मला कळलं नाही लागा.
काय नाही यार, तू कुत्रा आणलेला तुझ्यामुळे कुत्रा खायला
काय लागा तू
अरे
मला काय माहित नाही का रात्री ती पोत्यामध्ये मी लागा कुत्र बदलवतो लागा.
म्हणून मग ते मला जड का लागायला लागलं मटण.
आणि मला पण पण मला पण
सकाळपासून मला पोट बिघडलेलं काय काय नाही लागा.
चला चला या लवकर, चला चला कोणा या या या.
चला ये ये ये.
विनया, परत नाही बरं बा तुझ्या चोरी बिरीच पार्टीत काय कर.
वेळेला का पार्टी नाही करायची.
नाही बाबा, मी तर कशाला करतोय बाबा, आता जाऊन दे बाजाल, मला पार्टी नको.
आधी सांगतो तुला.
ये विन्या, मी तुझ्या पार्टीना कार्यक्रमात सुद्धा येणार नाही, ध्यानात ठेव. कुत्रा आम्हाला चाललायस, जा तिकडं काय जाऊन करता जा.
अरे आता कुठं गोर तोंड आहे, काळच आहे की रे बाबा.
अर्धा किती चोरी बोल जा जा.
हिला काय करतोय.
वेळेला का परत बोला मग तुम्हाला दाखवतो एकाला पार्टीला.
नाही नाही बाबा, आता नाही पार्टी बिर्टी काय करायची ना बाबा.
नाही नाही, आपण तर
तसलं नाही करायचं.
नाही नाही बाजाल आता, चला
प्रयत्न सुद्धा.
चला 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 चला.
आता उशीर.
थांबा एक मिनिट. हाय मित्रांनो, मी तुम्हाला एक सांगतो का सांगू, आमच्या बाने ही कधीही पार्टी चोरून ही करू नका. विट्याच्या विन्याला चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा.
शेअर करा.
फॉलो करा भावानो.
तर मित्रांनो, आजच्या काळात भयानक परिस्थितीत तुमच्या चेहऱ्यावरती आम्ही हास्य निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. तर मित्रांनो, सर्वांना एक विनंती आहे, या कोरोनाच्या काळात कोणी घरातून जास्त बाहेर पडू नका. आपल्या फॅमिलीची, आपल्या स्वतःची काळजी घ्या आणि आमच्या चॅनलला आतापर्यंत तुम्ही सपोर्ट केला असाच करत राहा. Thank you, धन्यवाद.